आता श्रावण म्हटला की व्हेज आलंच. आता व्हेज खायचं आणि सण आला की मग ते कडधान्याच्या उसळी करण्यापेक्षा ही एक वेगळ्या प्रकारची व्हेज कुर्माची भाजी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. व्हेज कुर्मासाठी इथे एक मोठ्या कढईमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून 2 मोठ्या आकाराच्या फोडी केलेले बटाटे, गाजर, फरसबी, फ्लावर, मटार घालून आपण 70 ते 80% इथपर्यंत एवढ्या भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता इथे भाजी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. वाटण्यासाठी इथे मी 1 वाटी सुकं खोबरं घेतलेले आहे, 8 ते 9 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, 1 मोठा चमचा जिरं घेतलेला आहे, 2 मोठे चमचे खसखस घेतलेले आहे आणि ह्याचा मेन इन्ग्रेडियंट म्हणजे बडीशेप. 1 ते 1.25 चमचा एवढा बडीशेप घेऊन आपण ते बारीक वाटून घ्यायचे आहे. आता काजू मी इथे घालायला विसरली, त्यामुळे 10 ते 15 काजू घालून हे मिक्सचर जे आहे ते अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता तोपर्यंत आपल्या भाज्यासुद्धा शिजलेल्या आहेत. आता भाज्या आपण निथळत साईडला ठेवायच्या, तोपर्यंत आपण ग्रेव्ही करूया. आता त्याच कढईमध्ये मी 2 मोठे चमचे एवढे तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये बेसिक गरम मसाले घातलेले आहेत, अख्खे गरम मसाले घातले आहेत. गरम मसाले छान भाजले की त्यामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे घालायचे. कांदे छान असे गुलाबी होईपर्यंत आपण मिक्स करून घ्यायचे. आता इथे कांदे आपल्याला एकदम काळपट करायचे नाही, गुलाबीसर झाले की त्यामध्ये 1 मोठा चमचा एवढं आलं, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट घातली आहे, तीसुद्धा छान शिजली की इथे 2 मोठे चमचे एवढे कश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे, धने जिरे पावडर 1 चमचा, अर्धा चमचा जिरे पावडर घातलेली आहे आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे. आता हे मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं. आता ही जी फोडणी आहे ती जळू नये म्हणून मी ह्याच्यात अर्धा पेला एवढं गरम पाणी घातलेलं आहे. पाणी घालून छान असं मिक्स मिक्स करायचं आणि त्यामध्ये मी 1 मोठा टोमाटा चिरलेला आहे तो घालूनसुद्धा आपल्याला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता थोड्या वेळाने टोमॅटोसुद्धा छान शिजलेले आहेत आणि पाणी सुटलेलं आहे. आता त्यामध्येच आपण वाटलेलं जे वाटण होतं ते ह्यामध्ये मिक्स करायचं आणि एकसारखं अगदी मिक्स करून घ्यायचं. आता ह्या वाटणालासुद्धा तेल सुटलेलं आहे आणि त्यामध्ये आता आपण आपल्या शिजलेल्या ज्या भाज्या आहेत त्या घालायच्या आणि चवीनुसार मीठ घालायचं. सगळं व्यवस्थित मिक्स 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 करायचं आणि जी भाजी आता जी काही 30% शिजायची बाकी होती ती आपण इथे शिजून घ्यायची आहे. आता इथे थोडी भाजी मला सुकी वाटली म्हणून पुन्हा इथे मी अर्धा पेला एवढं गरम पाणी घातलेलं आहे. आता इथे भाजी व्यवस्थित मिक्स करायची आणि झाकण लावून आपण पूर्ण भाजी शिजून घ्यायची आहे. मीडियम फ्लेमवर झाकण लावून आपण इथे भाजी शिजण्यासाठी ठेवायची आहे.
आता 10 ते 15 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता भाजी छान शिजलेली आहे. भाजीला पाणीसुद्धा सुटलेलं आहे, म्हणजे अगदीच पाणी सुटलेलं नाही आहे. जेवढी आपल्याला ग्रेव्ही हवी त्याप्रमाणे इथे पाणी सुटलेलं आहे. आता इथे तुम्ही जर बटाटा चेक, भाजी शिजली की नाही बघण्यासाठी सर्वप्रथम बटाटा चेक करायचा. बटाटा शिजला म्हणजे आपली बाकीच्या भाज्यासुद्धा शिजलेल्या आहेत. आणि सर्वात शेवटी गॅस बंद करूनच आपल्याला इथे 1 चमचा एवढी गरम मसाला पावडर घालायची आहे. कोथिंबीर घालून भाजी छान मिक्स करायची आणि आपल्याला ही भाजी खाण्यासाठी तयार आहे.
गरम गरम रोटी, फुलके, पुरी, पराठे, चपाती कशाबरोबर ही भाजी तुम्ही खाऊ शकता. मग नक्की ही भाजी तुम्ही घरी ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त मस्त राहा.